nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राजमाता जिजाऊ यांच्या बारा जानेवारी रोजी होणाऱ्या जन्मोत्सवासाठी मोठ्या प्रमाणात सुविधांचा अभाव असल्याने मराठा क्रांती मोर्चा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. इतर जिल्ह्याप्रमाणेच बुलढाणा जिल्ह्याचं नामकरण जिजाऊंच्या नावावर करण्यात यावं, सोबतच पंढरपूरच्या धर्तीवर देखील मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते बारा जानेवारीची महापूजा व्हावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाने केली आहे. आणि याच मागण्यासाठी मराठा क्रांती मोर्चा आता आंदोलनाच्या पावित्र्यात आहे.
अ, जिजाऊ जन्मोत्सवाविषयी आपले काय प्रतिक्रिया आहे? नेमकी काय इथे सुविधा व्हायला पाहिजे आणि काय त्याला जबाबदार कोण आहे?
जिजाऊ विकास आराखडा इथं शंभर टक्के होणं गरजेचं आहे. इथं शून्य विकास आहे आणि ह्या ऐतिहासिक वस्तूची सगळी जडणघडण जी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती ती नाही. इथं तुम्हाला सांगतो, इथं सगळं तोडफोड झालेले आहे आणि ह्याला जबाबदार या जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी दहा दिवसापूर्वी इथं येऊन इथं बैठक घेणं गरजेचे होते. शासनाच्या सर्व प्रतिनिधीला, लोकप्रतिनिधीला व सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन की इथं बारा जानेवारीला महाराष्ट्रातून लाखो जिजाऊ भक्त येतात, ह्यांचे ह्यांची जी सोय करायला पाहिजे होती, यांची सुविधा पाहिजे होत्या, ते कुठेही सुविधा दिसत नाहीत. आणि ह्या पालकमंत्र्याचा मी निषेध करतो. आणि हा मराठा असूनसुद्धा याला तळमळ नाही. या तळमळीने तुम्हाला सांगतो, या जिल्ह्याच्या इथं येऊन बैठक घेऊन सिंदखेड राजात ज्या महाराष्ट्रातून जिजाऊ महिला आणि माझे सर्व जिजाऊ भक्त येतात त्यांना टॉयलेटची व्यवस्था नाही, इथं आंघोळीची रात्री सु म्हणजे झोपल्यानंतर सोय नाही, झो झोपण्याची, सकाळी आंघोळीची कुठलीही सुविधा क होत नाही. आणि पालकमंत्री मुंबईत बसून फक्त फोनवर आदेश देत असतील तर त्याचा मी निषेध करतो. आणि ह्या ऐतिहासिक वस्तूचं जतन होणं काळाची गरज आहे. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये एक माँसाहेब जिजाऊंचा एक आदर्श आहे आणि माँसाहेब जिजाऊ सिंदखेड राजाचं गेले मी सात वर्ष झालं इथं येत असतो. इथं माजी मंत्री आमदार तानाजी सावंत साहेब यांच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व महाराष्ट्रातील जिजाऊ भक्तांना मोफत नाश्त्याचं वाटप आहे. आणि मशाल रॅलीला येणाऱ्या जे माता माऊली आहेत त्यांच्यासाठी आदल्या दिवशी अकरा तारखेला जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
पंढरपूरच्या धर्तीवर या ठिकाणी महापूजा तुम्ही मागणी केली होती, काय नेमकी मागणी आहे?
या या रा पंढरपूरला जसे विठुरायाचे आषाढी का आषाढी एकादशीला आ आणि कार्तिकीला राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री येतात, तसे या माँसाहेब जिजाऊ बारा जानेवारीचे शासकीय महापूजा मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांनी दरवर्षी इथं येऊन एक प्रथा पाडावी आणि आमच्या जिजाऊ भक्तांची जी विनंती मागणी ती त्यांनी पूर्ण करावी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.